Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मानवतकरांचे ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा यात्रा महोत्सवास नऊ जानेवारीपासून प्रारंभ झालाय. सकाळी घटस्थापना करण्यात आली. वारू व आरतीचा कार्यक्रम रोज रात्री आठ ते नऊ या वेळेत होत आहे. आज सकाळी सूर्योदय समयी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी श्री खंडोबाचा शुभविवाह संपन्न झाला. याचे यजमान अनिल व अनुराधा जाधव दाम्पत्य हे आहेत. सतरा जानेवारी रोजी ह ब प विनोदाचार्य शिवा महाराज बावस्कर यांचे सकाळी अकरा ते एक कीर्तन होणार असून भाविकांनी कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे सांगण्यात आले. तसेच सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत श्रींची पालखी मिरवणूक निघणार असून भाविकांनी पालखी सोहळ्यास भंडारा व खोबरे घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन श्री खंडोबा यात्रा पंच कमिटी व श्री खंडोबा मित्र मंडळ मानवत यांच्या वतीनं करण्यात आलंय. तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई व भंडारा जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याचे आयोजन सतरा, अठरा व एकोणीस जानेवारीला असे तीन दिवस खात रोड मार्गावरील रेल्वे मैदान येथे करण्यात आले. या महानाट्याची जय्यत तयारी करण्यात येत आहे. त्यासाठी भव्य मंच उभारणीचे काम वेगाने सुरू असून काही तासात सदर स्टेजचे व इतर सर्व कामे पूर्ण होणार असून महानाट्याच्या प्रयोगासाठी जिल्हा प्रशासन सज्ज राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालय येथे सोमवारी आयोजित पत्रपरिषदेतून भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिली. जाणता राजा हे महानाट्य इतिहासकार शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी लिखित व दिग्दर्शित केले आहे. या महानाट्यात शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतच्या रोमांचकारी प्रसंग प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. हे विशेष.
शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आणि शिवचरित्रावर आधारित जाणता राजा या महानाट्याचं आयोजन भंडारा जिल्ह्यात करण्यात आलेलं आहे. दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन दिवशी याचं आयोजन केलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रकाराने महानाट्याचं शिवचरित्रावरील सादरीकरण होणार आहे. त्यामुळे प्रशासनाचं आवाहन आहे की नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. विशेषतः लहान मुला मुलींनी आपल्या पालकांसमवेत उपस्थित राहावं यासाठी आमचे विशेष प्रयत्न आहेत. आम्ही शिक्षण विभागाच्या आयोजन माध्यमातून त्या आयोजनासाठी तयार आहोत आणि या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील लहान मुला मुलींना तसेच नागरिकांना शिवचरित्राची नव्याने ओळख व्हावी असा यामागचा उद्देश आहे. वाहतुकीच्या व्यवस्थेसाठी पोलीस विभागातर्फे जे पार्किंग जे आहे ते पॉईंट्स देखील ठरवण्यात आलेले आहेत. ते देखील आम्ही वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करू आणि सर्वांनी त्या अनुषंगाने सहकार्य करावं.
बीडच्या परळीतील मोंढा भागात दोन गटांमध्ये तुफान राडा झाला होता. त्यानंतर दोन्ही जमावाने पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करून घोषणाबाजी केली. या घटनेनंतर परळी पोलीस ॲक्शन मोडवर आले असून या प्रकरणात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोंढा भागात व्यवसाय करण्याच्या जागेवरून दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती आणि यावरूनच परळीत काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान आता पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असली तरी उपद्रवी लोकांवर पोलिसांची करडी नजर आहे. आज दुपारी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेआधी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवलाय. पंतप्रधान मोदी यांनी कधीही पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवली नाही असं संजय राऊत म्हणाले. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर संजय राऊतांनी टीकास्त्र डागले. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर संजय राऊतांनी टीकास्त्र डागले. आम्ही आज पत्रकार परिषद घेत आहोत, अशी पत्रकार परिषद घेण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. दारू पिताना झालेल्या वादातून डोक्यात दगड घालून ठार केल्याची कबुली तरुणाने दिली आणि कात्रज भाजी मंडई परिसरात झालेल्या खुनाचा उलगडा झालाय. भारती विद्यापीठ पोलिसांनी तरुणाला अटक केली आहे. किसन छगन मरगळे असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. मनोहर बागल असे खून झालेल्याचे नाव आहे. बागल बिगारी काम करत असत शनिवारी सकाळी कात्रज भाजी मंडई परिसरात एकाच्या डोक्यात दगड घालून ठार करण्यात आल्याचे उघडकीस आले होते. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांनी तपास सुरू केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दावोस दौऱ्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करत आहेत. महाविकास आघाडीतील नेत्यांनी राज्यातील काही प्रश्न उपस्थित करत शिंदे सरकारवर निशाणा साधलाय. दावोस दौऱ्याला जाण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्यासह विरोधकांना प्रत्युत्तर दिले.
जे लोक जात आहेत ते महाराष्ट्राच्या हितासाठी चालले आहेत का? परराष्ट्र खात्याने पन्नास लोकांची संमती दिली आहे का? दहा लोकांची संमती काढून चाळीस लोक जास्त का नेले जात आहेत? आज मुख्यमंत्री कार्यालयाने प्रेस नोट काढून हे सांगावं की नेमकी किती लोकांना संमती देण्यात आली आहे. तिथले फोटो आणि व्हिडिओही येऊ शकतात. मागच्या दौऱ्यामध्ये काय घडले अशी विचारणा करीत आदित्य ठाकरेंनी टीका केली होती. दावोस दौऱ्यावर जाण्यापूर्वी प्रसार माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्या आरोपांना टीकेला उत्तर दिले. मागील काही दिवसांपासून स्पर्धा परीक्षांच्या होत असलेल्या पेपरफुटी विरोधात स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांचे क्रांती चौक येथे ठिय्या आंदोलन सुरू आहे. राज्यामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर तसेच इतरही जिल्ह्यामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र वर्षभर हे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात आणि त्यानंतर परीक्षा दिल्यानंतर तोच पेपर फुटल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. ज्या ज्या परीक्षा केंद्रावर पेपर फुटलेले आहेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज तपासून त्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी या विद्यार्थ्यांनी केली आहे. कोरेगाव पार्क भागात तृतीयपंथीयाने पोलीस शिपायाला शिवेगाळ करत धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी तृतीयपंथीयाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस शिपाई तुळशीराम सावंत यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कोरेगाव पार्कमधील गल्ली क्रमांक सहा मधील दुर्गा कॅफे समोर वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने मोटार लावण्यात आली होती. पोलीस शिपाई सावंत यांनी तृतीयपंथीय मोटार चालकाला ती बाजूला घेण्यास सांगितले असता तृतीयपंथीयाने रस्त्यात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. लग्न करण्यासाठी वडील लक्ष घालत नसल्याच्या रागातून मुलाने जन्मदात्या बापाच्या डोक्यात कुऱ्हाड घालून त्यांची हत्या केल्याचा संतापजनक प्रकार जळगाव जिल्ह्यात घडलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. यावल तालुक्यातील पिळोदा खुर्द गावात ही घटना घडली. या घटनेत पोलिसांनी मुलाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक केली. देशात आता लोकसभा निवडणुकीचे जोरदार वारे वाहू लागले. काँग्रेसकडून राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली आहे. इंडिया आघाडीत जागा वाटपावर चर्चा सुरू झाली. त्याचवेळी भाजप नेतृत्वाखाली एनडीए कडून लोकसभा जागा वाटपावर बोलणी सुरू आहे. एनडीए मध्ये भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीची राज्यभर रणनीती तयार करण्यासाठी मंगळवारी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शहा यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महाराष्ट्रातील जागा वाटपांवर चर्चा होणार आहे. लोकसभेच्या भाजप बत्तीस जागा लढवणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.